आणि या क्षणाची एक मोठी बातमी येते, बातमी येते शिर्डीहून. अमानुष मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय. अमानुष मारहाण करणाऱ्या गुंडांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांना आता 4 ते 5 गुंडांनी मारहाण केल्याची घटना राहता इथे घडली आहे. राहता बाजारतळ समोरील सराफ बाजारात ही घटना घडली आहे. 4 ते 5 जणांच्या टोळक्यानं लाकडी दांड्यानं पोलिसांना सिनेस्टाईल मारहाण केली आहे. बेदम मारहाण होत असतानाही रक्तबंबाळ अवस्थेतही पोलिसांना टोळक्यामधील एकाला पकडून ठेवल्यानं पोलिसांच्या धाडसाचं कौतुक होत आहे. राहता गुरुवारचा बाजार असल्यानं बाजाराच्या दिवशी अवैध धंदे तेजीत असतात. पिंपळवाडी येथे वीट भट्टीवर काम करणारा मजूर गुरुवारच्या आठवडे बाजाराला आला होता. बाजार करताना एका सोरटच्या ठिकाणी त्याला सोरट चालवणाऱ्या टोळक्यानं खेळण्यासाठी बळजबरी केली होती. तो खेळत नाही हे पाहून त्याच्याकडील पैसे टोळक्यानं हिसकावून घेत त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत मजूर रामनरेश केवड याच्या डोक्याला मार लागल्यानं तो रक्तबंबाळ झाला. त्याने जखमी अवस्थेत पोलीस स्टेशन गाठलं. दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल सुनील मालणकर हा त्याच्यासोबत संबंधित टोळक्याला पकडण्यासाठी गेले. त्यावेळी गाव गुंडाच्या टोळक्यानं मागे पुढे न पाहता पोलीस कॉन्स्टेबल मालणकर याच्यावर लाकडी दांड्यानं हल्ला केला. 4 ते 5 जणांनी पोलिसांना अमानुषपणे मारहाण केली. मारहाण होत असतानाही मालणकर यांनी टोळक्यातील एकाला घट्ट पकडून ठेवलं. हा मारहाणीचा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला. या क्षणाची मोठी बातमी, गाव गुंडांकडून पोलिसांना मारहाण झाली आहे, पण पोलिसांनी प्रसंगावधान राखत त्या चोरट्याला पकडून ठेवण्यात यश आलंय. गुंडांच्या टोळक्यांकडून पोलिसांना जबर मारहाण झाली आहे. शिर्डीमधला धक्कादायक प्रकार आहे. भर बाजारात लाकडी दांडक्यानं एका पोलिसाला मारहाण झाली आहे. गुंडांना हटकलं याचा राग येऊन पोलीस कॉन्स्टेबल सुनील मालणकर यांना मारहाण झाली आहे. मनोज गाडेकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनोज, अत्यंत धक्कादायक आठवडा बाजारात अशा प्रकारचा प्रकार घडणं धक्कादायक आहे, काय सांगाल?
होय ऋषी, आठवडे बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे जे आहेत ते सुरू असतात आणि अशामध्ये जे मजूर आहेत ते बाजारासाठी येत असतात आणि त्यांना बळजबरीने सोरट खेळण्यासाठी भाग पाडलं जातं. जर सोरट खेळला नाही तर त्याच्याकडची जी रक्कम असते ती हिसकावली जाते आणि अशाच एका मजुराने विरोध केला असता त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि या मजुराने पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर सोबत जे पोलीस कॉन्स्टेबल होते, जे तैनात होते, ते सोबत आले आणि ते गुंडांना पकडण्याचा प्रयत्न केला असता गुंडांनी त्यांच्यावर अमानुषपणे हल्ला केलेला आहे. यामध्ये ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर shirdi येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
धन्यवाद मनोज या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. आमचे प्रतिनिधी मनोज गाडेकर आपल्यासोबत होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.